नमस्कार शेतकरी मित्रांनो, उत्कृष्ट यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हा आम्हा शेतकरी मित्रांचा जिव्हाळ्याचा जोडधंदा म्हणजे पशुपालन. पण काय हो शेतकरी मित्रांनो, खरंच हा दूधधंदा परवडतो का? डेअरीचा पगार आणि जनावरांवर होणारा खर्च याचं जर गणित मांडलं तर आज महाराष्ट्रात कित्येक तोट्यात दूधधंदा करणारे शेतकरी सापडतील. नाही म्हणजे आज महाराष्ट्र यशस्वी दूध उत्पादक असले तरी त्यांची संख्या अगदी बोटावर मोजणे इतकी आहे. आणि या सर्व यशस्वी दूध उत्पादक शेतकऱ्यांचं यशाचं गुपित म्हणजे योग्य चारा व्यवस्थापन करून चाऱ्यावर होणारा अतिरिक्त खर्च कमी करणं आणि महत्त्वाचं म्हणजे या चाऱ्याची नासडी टाळणं. मित्रांनो, चारा व्यवस्थापन दूध धंद्याच्या यशाची गुरुकिल्ली समजली तर ही वावगं ठरणार नाही. उत्तम दर्जाचा चारा हा जनावरांना जर खायला दिला तर त्यातून जनावरांनाही चांगल्या दर्जाचे न्यूट्रिएंट किंवा अन्नद्रव्य मिळत असतात. त्याच अन्नद्रव्यांमुळे जनावरांचं आरोग्य सुधारण्याबरोबरच वाढ सुद्धा झपाट्याने होत असते आणि या सर्वांचा परिणाम ह्या चांगल्या दूध उत्पादनात होत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय तुमच्या लक्षात आलाच असेल. आज आपण चारा व्यवस्थापनाबद्दल शेतकऱ्यांना पडणाऱ्या सर्व प्रश्नांची उत्तरं बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला दूध उत्पन्न वाढवण्याची एक टीप सांगणार आहे, त्यामुळं या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि पटकन सबस्क्राईब बटन दाबून टाका. मित्रांनो, आपल्याकडे काही दिवस चारा हा अति प्रमाणात असतो आणि ह्या चाऱ्याचे योग्य व्यवस्थापन न केल्यामुळं तो चारा वाया जातो. तर काही दिवस चाऱ्यासाठी वनवन भटकावं लागतं, तरीही उत्तम दर्जाचा चारा काही उपलब्ध होत नाही, ज्याचा फटका थेट दुधाच्या उत्पन्नावर बसत असतो. अनेक शेतकरी हा गुरांना सारखा सारखा चारा टाकतच असतात, त्यामुळं गुरांना आराम तर मिळतच नाही, शिवाय त्यांची पचनशक्ती सुद्धा बिघडत असते आणि यामुळं जनावरं दूध कमी देऊ लागतात. त्यामुळं दिवसातून दोनदा अर्थात सकाळी आणि संध्याकाळी जनावरांना चारा टाकणं महत्त्वाचं ठरतं. वर्षभर जनावरांना योग्य प्रकारचा व योग्य प्रमाणात चारा देणं खूप महत्त्वाचं असतं. यासाठी हंगामी स्वरूपात उपलब्ध होणारा चारा जनावरांना दिलाच पाहिजे. त्यासोबतच हिरवा चारा जर उपलब्ध असेल तर त्याचा मुरघास सुद्धा बनवून ठेवला पाहिजे, जेणेकरून वर्षभर हिरवा चारा जनावरांना उपलब्ध होईल. तसंच वर्षभर वाळलेला चारा उपलब्ध होण्यासाठी वैरण किंवा कडबा आणि विविध प्रकारचा भुसा साठवून ठेवला पाहिजे. चारा वाचवण्यासाठी चारा टाकण्याच्या पद्धती सुद्धा फार महत्त्वाच्या ठरतात. अनेक लोक मोठमोठे तुकडे जनावरांना खायला टाकतात. या तुकड्यांच्या दोन्ही बाजू आणि पानं खाऊन मधला भाग मात्र जनावरं तसंच टाकून देतात, त्यामुळं मोठ्या प्रमाणावर चारा वाया जातो. म्हणून कडबा कुट्टी वापरणं फायद्याचं ठरतं. परंतु यामध्ये फार छोटे जर तुकडे केले तर जनावरांना रवंथ करायला अडचण निर्माण होते आणि हा चारा जनावरांच्या अंगी लागण्याऐवजी शेणातून तसाच बाहेर पडतो. त्यामुळं एक इंचाची कडबाकुट्टी करणं नेहमीच फायदेशीर ठरत असतं. चारा जमिनीवर टाकल्यामुळे सुद्धा वाया जातो, म्हणून एक चांगली गमान असणं सुद्धा गरजेचं असतं.
जनावरांना कोणता आणि किती चारा द्यावा हा प्रश्न सुद्धा अनेक शेतकरी विचारत असतात. एका जनावराला त्याच्या वजनाच्या जवळपास दोन ते तीन टक्के चारा गरजेचा असतो. मात्र दुधाळ जनावरांना एका लिटरसाठी अर्धा ते एक किलो अधिकचा चारा दिला पाहिजे. म्हणजेच दहा लिटर दूध देणाऱ्या जनावरास पाच ते दहा किलो अधिकचा चारा द्यायला पाहिजे. सोप्या भाषेत सांगायचं तर पूर्ण वाढीच्या एका जनावरासाठी फक्त हिरवा चारा जर उपलब्ध असेल तर सकाळी पंधरा किलो आणि संध्याकाळी पंधरा किलो चारा द्यायला पाहिजे. तर फक्त वाळलेला चारा जर उपलब्ध असेल तर सकाळी आठ ते दहा किलो आणि संध्याकाळी सुद्धा आठ ते दहा किलो चारा द्यायला पाहिजे. जनावरांना ओला आणि वाळलेला चारा मिक्स पद्धतीने जर दिला तर त्यांच्या आरोग्यासाठी सुद्धा उत्तम समजलं जात असतं. तुमच्याकडे जर दोनही प्रकारचा चारा उपलब्ध असेल तर सकाळी आठ ते दहा किलो ओला आणि तीन ते चार किलो वाळलेला चारा मिक्स करून द्यायला पाहिजे आणि तेवढाच चारा संध्याकाळी सुद्धा द्यायला पाहिजे. यामुळे जनावरांचं पोट भरण्यासोबतच त्यांच्या वाढीसाठी आवश्यक असणाऱ्या सर्व अन्नद्रव्य मिळण्यास मदत मिळत असते. तसंच जनावरांच्या दुधाची गुणवत्ता सुद्धा सुधारत असते, म्हणजेच डिग्री आणि फॅट सुद्धा चांगली लागत असते आणि यामुळे दुधाला भाव पण चांगला मिळतो. जनावरांना हिरव्या चाऱ्यामध्ये मका, कडवळ, नेपियर, हत्ती गवत, ऊसाचे वाढे आणि शेतात उगवलेले गवत इत्यादी दिलं जात असतं. तर वाळलेल्या चाऱ्यामध्ये वैरण किंवा कडबा, भूस आणि पिकांना वाळवून सुद्धा खायला टाकलं जात असतं. हा चारा निवडताना काही खबरदाऱ्या घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. काही शेतकरी जनावरांना फार मोठ्या प्रमाणात ऊस किंवा ऊसाचे वाडे खाऊ घालत असतात. यामध्ये मोठ्या प्रमाणावर ऑक्झॅलिक ॲसिड असतं, ज्यामुळं जनावरांच्या शरीरातील कॅल्शियमचं प्रमाण हे झपाट्याने कमी होत असतं आणि त्यामुळं जनावर थरथरणं, अशक्तपणा येणं, अचानक जनावर पडणं, दूध उत्पादन घटणं, हाडं ठिसूळ होणं किंवा गाभण न राहणं आणि प्रजनन क्षमता घटणं यासारखी लक्षणं दिसून येत असतात. तसंच मका आणि कडवळ घालताना ते पूर्ण पक्व असलं पाहिजे, कारण फार कवळी जर मका घातली तर जनावरांची ती काही अंगी लागत नाही. परिणामी सर्वच्या सर्व घटक शेण आणि गोमूत्राच्या वाटे बाहेर टाकले जातात. तर कवळ्या कडवळामध्ये हायड्रोसायनिक ॲसिड असतं, ज्यामुळं जनावरांच्या आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होत असतो आणि वेळ प्रसंगी जनावर दगावू देखील शकतं. याला आपण बोली भाषेत किरळ लागणं असं सुद्धा म्हणतो. तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की कळवा. मित्रांनो, घास खाऊ घालताना तो शिळा नसला पाहिजे, पण काही कारणानं जर शिळा घास खाऊ घालण्याची वेळ आलीच तर जनावरांना टाकण्यापूर्वी तो कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं मोकळा करून ठेवला पाहिजे, नाहीतर या घासामध्ये असलेल्या उष्णतेमुळे जनावरांचं पोट फुगण्यासारख्या समस्या निर्माण होत असतात.
मित्रांनो, कडबा कुट्टी देताना त्याची पौष्टिकता वाढवण्यासाठी काही उपाय केले जात असतात. या कडबा कुट्टीत हरभऱ्याची चुनी किंवा कोणत्याही डाळवर्गीय पिकाची चुनी अथवा भरड जर टाकली तर चारा हा पौष्टिक होतो. परिणामी दुग्ध उत्पादनही वाढतं. दूध उत्पादनात सर्वात मोठी केली जाणारी चूक म्हणजे पशु आहाराचं योग्य व्यवस्थापन न करणं. अनेक शेतकरी बांधवांचा असा गैरसमज असतो की केवळ दूध देणाऱ्या जनावरांनाच पशु आहार देत असतात. मात्र प्रत्येक जनावरांना सरकी पेंड, शेंगदाणा पेंड यासारखे पशु आहार दिले जाऊ शकतात. दुधाळ जनावरांना तर प्रति लिटर दूध उत्पादनासाठी सहाशे ते आठशे ग्राम खुराक हा दिलाच पाहिजे. बाजारात विविध कंपनीचे सरकी पेंड, शेंगदाणा पेंड, कांडी पेंड, मका भरडा किंवा वालीस यासारखे असंख्य खुराक उपलब्ध आहेत. तुमच्या सोयीनं यातील कोणताही पशु आहार निवडून त्याचा वापर करायचा. मित्रांनो, मागाशीच पाहिलं तसं जनावरं ही रवंथ करत असतात, त्यामुळं बारीक पशु आहार त्यांनी खाल्ल्यानंतर तो तसाच शेणावाटे बाहेर पडू शकतो. म्हणून पशु आहार देण्यापूर्वी किमान दोन ते तीन तास तरी तो भिजवावा, म्हणजे त्यातले सगळेचे सगळे घटक जनावरांद्वारे वापरले जातात. मित्रांनो, अशा पद्धतीने संपूर्ण वर्षाचे चाऱ्याचे जर नियोजन केले तर नक्कीच तुमच्या खर्चामध्ये बचत होऊन दूध धंद्यात यश आल्याशिवाय राहणार नाही. जाता जाता दूध उत्पादन वाढवण्यासाठीची टिप सांगतो. मित्रांनो, अनेकदा जनावरांचे संपूर्ण दूध हे काढलेच जात नाही. हल्ली मशीननं दूध काढल्यामुळं काय पाहणा चोरते आणि जनावरांचं पूर्ण क्षमतेने दूध उत्पादन काही घेतलं जात नाही. त्याकरता दूध काढण्यापूर्वी काही मिनिटं जनावरांच्या सडाची खालून वरच्या दिशेने आणि गोलाकार स्वरूपाची मालिश करावी. यामुळं जनावरांमध्ये ऑक्सिटोसिन नावाचं हार्मोन हे स्त्रवत असतं आणि जनावरांच्या पूर्ण क्षमतेने आपण दूध काढू शकतो. यामुळं फक्त दूध उत्पादनच वाढत नाही तर जनावरांना होणाऱ्या सडाचे जे काही आजार असतात त्यापासून सुद्धा दूर राहता येतं. त्याचबरोबर शिल्लक दुधामुळे होणारा जो काही हलपासारखा प्रकार असतो तो सुद्धा रोखला जाऊ शकतो. चला तर मित्रांनो, या टिप्ससह तुमचा इथेच निरोप घेतो. भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.